भारतीय चौक नवरात्र महोत्सव मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाचे सभासद व प्रतिवर्ष कायम देवीस पूजा करणाऱ्या मानकऱ्यांना चांदीची नाणी भेट देण्याचा कार्यक्रम Solapur शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. भारतीय चौक नवरात्र महोत्सव मंडळाचे सचिव सुरेश फलमारी यांनी संस्थेबद्दल संपूर्ण माहिती दिली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी संस्थेच्या कार्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. दैनिक सांजचे अविनाश कुलकर्णी, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांनी संस्थेबद्दल शुभेच्छापर भाषणं केली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकांत चिट्टमपल्ली, नारायण महाले, मोतीलाल मुटकिरी, राजू कामूर्ती, श्रीनिवास फलमारी, अंबादास फलमारी, चित्रकार व्यंकटेश सपार, अशोक खडके, भीमाशंकर आडकी, सुनील तरटे, सुदर्शन अवधूत, काशीनाथ हुनकेरी आदी मंडळी उपस्थित होते. मधुसूदन संभाराम, गणेश मिठ्ठा, रवींद्र दिकोंडा, दशरथ अन्नलदास, तेजू द्यावरकोंडा, सुखदेव सग्गम आदी भक्तगण उपस्थित होते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.